Amravati शहरातील जुना राजकमल उड्डाणपूल आता सर्व वाहनांसाठी बंद राहणार. रात्री बारा वाजल्यापासून शहर वाहतूक पोलीस विभागाने हा महत्त्वाचा आदेश जारी केला आहे. एकोणीसशे त्रेसष्ट साली रेल्वे प्रशासनाने बांधलेला हा उड्डाणपूल स्ट्रक्चर ऑडिटमध्ये अत्यंत धोकादायक अवस्थेत आढळलेला आहे. एक महिन्यापूर्वी जड वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आली होती, पण आता सर्व प्रकारच्या वाहनांसाठी ये जा थांबवण्यात आली आहे. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी वाहतूक पोलिसांनी तातडीचा निर्णय घेतला आहे. राजकमल उड्डाणपूल बंद झाल्याने शहरातील इतर मार्गांवर वाहतुकीची कोंडी वाढली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी.
सन एकोणीसशे त्रेसष्ट साली या पुलाचं बांधकाम करण्यात आलं होतं आणि ते एक ते दीड महिन्याआधी या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं होतं. याची जी मुदत ती संपली संपली असल्यामुळं तर आता त्याचा अहवाल प्राप्त झाला आहे आणि त्या अहवालानुसार या पुलाचं बांधकाम करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याकरिता दिनांक पंचवीसच्या रात्री बारा वाजतापासून सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी हा जो रेल्वे ब्रिज आहे हा बंद करण्यात आला आहे आणि जनतेला आवाहन आहे की त्यांनी शासनाला याबाबत सहकार्य करावे, पर्यायी मार्गाचा अवलंब करावा आणि आपला प्रवास सुखकर करावा. धन्यवाद.
राजकमल चौकातील जुना असलेला उड्डाणपूल आता पूर्णतः बंद करण्यात आलेला आहे. थेट दाखल झालेलो आहे आपण Amravati शहरातील राजकमल चौकातील जुना उड्डाणपूल जे एकोणीसशे त्रेसष्ट साली रेल्वे प्रशासनाने बांधकाम केलं होते, मात्र आता स्ट्रक्चर ऑडिट केल्यानंतर सुद्धा या राजकमल उड्डाण पुलाचा आता कार्यकाळ संपलेला असं त्यांनी घोषित केलंय. सार्वजनिक बांधकाम विभागाचं पत्र मिळालंय आणि एक महिन्यापूर्वी याच उड्डाणपुलावर जड वाहने येण्यास बंदी करण्यात आली होती. मात्र आता कालच्या रात्री बारा वाजतापासून हा उड्डाणपूल पूर्णतः दुचाकी असेल, तीन चाकी वाहने असेल, एवढंच नव्हे तर नागरिकांना सुद्धा वरून जाण्यास बंदी करण्यात आली आहे. एकीकडे हमालपुरा जयस्तंभ चौकाकडे जाणारा मार्ग, तर दुसरीकडे जाणारा जो आहे राजकमल मुख्य चौकाकडे जाणारा रस्ता, या रस्त्यावरनं वर येणाऱ्या वाहनांना पूर्णतः बंदी करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासन सज्ज झालेलं आहे. अनुचित घटना घडू नये याकरिता आता पूर्ण वाहने करण्याकरिता येणाऱ्या वाहनांना बंदी करण्यात आलेली आहे. त्यामुळेच आता याच उड्डाणपुलावरून जाण्यास बंदी असताना दुसऱ्या मार्गाने येणारी वाहने जयस्तंभ चौकामध्ये वाहतूक खोळंबली जात आहेत. ट्रॅफिक जामची परिस्थिती निर्माण झाली आहे. एकीकडे येणारा उत्सव गणपती उत्सव आणि Amravati शहरा शहरामध्ये नागरिकांची होणारी गर्दी आता मोठी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाहीत. माहिती सुद्धा मिळाली आहे की याच उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूने वाल म्हणजेच भिंत बांधण्यात येणार आहेत आणि नंतर कामकाजाला बांधकामाला सुरुवात होणार आहेत अशी सुद्धा माहिती मिळाली आहे. मात्र आता याच उड्डाणपूल बंद केल्याने बाजूच्याच बाकीच्या रस्त्यावर मोठी वर्दळ, ट्रॅफिक जामची परिस्थिती नाकारता येत नाहीत. वाहतूक प्रशासनाला सुद्धा आता सतर्क राहणे गरजेचं आहे. कॅमेरामन सागर ताडेसह मी अजय शिंगारे, पात्रा Vidarbha Matadar, Amravati.